शेतकरी मित्रांनो, 60 ते 70 दिवसामध्ये तुम्हाला 3.5 ते 4 लाख रुपयाचं उत्पन्न कमवायचं आहे. तर मग आत्ताच आपल्या MH Farmer YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल हिवाळे स्वागत करतो तुमचं MH Farmer YouTube चॅनलमध्ये. 60 ते 70 दिवसामध्ये आपल्याला जर कधी 3.5 ते 4 लाख रुपये किंवा यापेक्षाही जास्त नफा आपल्या शेतीतून मिळवायचा आहे तर मग आत्ताच आपल्याला या पिकाची लागवड करायची आहे. तर ते पीक कोणतं, तर त्यामध्ये आपण गोबी आणि फ्लॉवर, गट्टा आणि फ्लॉवर या पिकाची आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. जवळपास जर कधी विचार केला शेतकरी बंधूंनो आपण तर 60-70 दिवसामध्ये येणारे हे दोन पिकं आहे. यामध्ये व्हरायटीचा जर विचार केला आपण तर बायरची एक सिमिनसची जी व्हरायटी आहे आणि एक सिजेंटाची व्हरायटी आहे, जी काही सेंट आहे तिची लागवड आपण गट्ट्यामध्ये करू शकतो. <clears throat> यांचा आपण टाइम पिरियड जर कधी बघितला तर वर्षभरही आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो गड्ड्यामध्ये. आणि फ्लॉवरमध्ये जर कधी आपण बघितलं तर सिजेंटा कंपनीची जी काही 1522 व्हरायटी आहे, वेलकमची 303 आहे, 302 आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कंपनीच्या तिथं व्हरायटी आहे. म्हणजे यांचा एक टाइम पिरियड असतो, तो टाइम पिरियड नुसारच आपल्याला ती व्हरायटी त्या ठिकाणी लागवड करायची. म्हणजे ज्या ठिकाणी आपण बियाणं घेणार आहे नर्सरीमधून किंवा रोपं घेणार आहे तर तिथं योग्य माहिती आपण जाणून घ्यायची आहे फ्लॉवरमध्ये आणि त्यावेळेसच आपल्याला ती व्हरायटीची लागवड त्या ठिकाणी करायची आहे. आता लागवड करताना आपल्याला काय करायचं आहे, जमिनीची पूर्व मशागत करून घ्यायची आहे. पूर्व मशागत करताना म्हणजे कसं, त्या ठिकाणी आपल्याला जमीन नांगरून घेणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी मोगडणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला रोटावेटर मारून असे भुसभुशीत चांगल्या प्रकारची तिथं जमीन करून घ्यायची आहे. नंतर बेड त्या ठिकाणी आपल्याला पाडायचे आहे. तर बेड करता वेळेस आपल्याला एकदम भुसभुशीत अशा प्रकारे त्या ठिकाणी बेड करून घ्यायचे आहे. <clears throat> तर बेडवरती नंतर आपल्याला त्या ठिकाणी बेसल डोस भरणं गरजेचं आहे. कारण आपण जर कधी पुढं मल्चिंगवर जर कधी लागवड केली तर आपल्याला त्या ठिकाणी बेड भरणं गरजेचं आहे. आणि साध्या प्रकारे जर लागवड केली, खाली आपण दांडानं पाणी देणार असलो तर, आणि किंवा जर मल्चिंग बेडवरती जर बिना मल्चिंगचंही लागवड केली तर आपण नंतरही तिथं खतं देऊ शकतो. जर मल्चिंगवर लागवड करणार असाल तर बेसल डोस नक्की भरा शेतकरी बंधूंनो. तर बेसल डोस भरताना आपल्याला त्या ठिकाणी शेणखत घ्यायचं आहे प्रति एकरसाठी 4 ट्रॉलीपर्यंत आणि एक साधारणतः 20-20-0-13 प्रति एकरसाठी आपण तिथं 2 बॅगी प्रमाणात घेऊ शकतो किंवा शेतकरी बंधूंना आपण तिथं 24-24-0 हेही खत घेऊ शकतो प्रति एकरसाठी 2 बॅगी. तर आता अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी बेसल डोस भरून घ्यायचा आहे. आता गड्ड्याचे जर कधी रोप आपण बघितलं तर एक रोप आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातं, 1 रुपयाला एक रोप अशा प्रकारात आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातं. आणि प्रति एकरसाठी आपण जर विचार केला रोपाचा तर 4.5 फुटावरती जर आपला बेड असेल आणि 1.5 फुटावर जर आपली लागवड असेल झिगझॅग पद्धतीनं तर त्या ठिकाणी आपल्याला 20 ते 22 हजार रोपं प्रति एकरामध्ये फ्लॉवरचे किंवा गड्ड्याचे लागून जातात.
तर साधारणतः आपल्याला लागवड करतानाच झिगझॅग पद्धतीची करायची आहे, जेणेकरून एक 1.5 फुटावर लागवड आपल्याला करायची आहे. 4.5चा त्या ठिकाणी बेड ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं जे काही हे असतं गड्ड्याचं वजन असतं ते गड्ड्याची साईजही चांगल्या प्रमाणात बनते, फ्लॉवरची साईज चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी बनण्यासाठी ते आपल्याला एक चांगला ऑप्शन त्या ठिकाणी आहे. जवळपास 1.5 फुटापर्यंत आपण लागवड करून घ्यायची आहे. <clears throat> तर एक विचार जर आपण केला तर लागवडीचा तर 20 ते 22 हजार रुपये आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे. सोबत लागवड झाल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला तिथं 4 दिवसानंतर पहिली ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. ड्रिंचिंगमध्ये आपण ह्युमिक ॲसिड घेऊ शकतो, ह्युमिकची त्या ठिकाणी ड्रिंचिंग करू शकतो किंवा मायक्रोरायझाचीही ड्रिंचिंग करू शकतो. त्यानंतर गोबीचा जर एक विचार केला तर तिच्यावर आळीचा खूप अशा प्रकारे प्रादुर्भाव असतो आणि आळी जर कधी एकदा प्लॉटवर आली आपल्या तर कंट्रोल होणं थोडं हार्ड जातं, ज्यामुळे आपल्याला थोडेसे हार्ड स्प्रे घ्यायचे, ज्यामध्ये आपल्याला डेलिगेट हे आपण घेऊ शकतो, ज्यामध्ये आपण प्रोपेक्स सुपर घेऊ शकतो, प्लस त्यामध्ये आपण इमामॅक्टिन घेऊ शकतो, जेणेकरून लवकर आपल्याला कंट्रोल मिळेल. यामध्ये शेतकरी म्हणून आपण सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस हेही उत्पादन घेऊ शकतो, त्याचाही आपल्याला चांगल्या प्रकारे रेसिडेन्स आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाईल. यासोबत आपण कुठलंही एक टॉनिक घेऊ शकतो किंवा मग आपल्याला एक बुरशीनाशकही आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता ही जर झाली शेतकरी बंधूंनो आपली प्लेन लागवड, जे काही बेडवरती आपण साधारणतः लागवड करतो, तर या लागवडीमध्ये काय होतं आपल्याला <clears throat> तर जे काही खुरपणीचा जो खर्च आहे तो वाढत असतो. म्हणजे जे एकदा जर कधी खुरपणीचा खर्च वाढला तर एकदा जर तण वाढला आपलं पिकामध्ये तर मग लवकर जास्त प्रमाणात आपल्याला आळीचा अटॅक त्या ठिकाणी झालेला असतो. तर या ठिकाणी आळीचा जर जास्त अटॅक होऊन द्यायचा नाहीये तर आपल्याला त्या ठिकाणी एक चांगलं ऑप्शन म्हणून आपण मल्चिंग आथरून घेणं गरजेचं आहे. बेड ज्यावेळेस पाडतो लागवडीच्या वेळेस आपल्याला मल्चिंगवर जे काही फ्लॉवरची लागवड करतो, गट्ट्याची लागवड करतो, ती काही आपल्याला मल्चिंगवर करणं गरजेचं आहे. कारण मल्चिंगवर जर कधी केल्याचे फायदे आपण बघितले तर त्या ठिकाणी आपला खुरपणीचा खर्च वाचणार आहे, खुरपणीचा भरपूर असा खर्च लागतो. आणि जर कधी आपल्या शेतामध्ये तण वाढलं शेतकरी बंधूंनो, कारण काय होतं पावसाळ्याचे दिवस असतात, पावसाळ्यामध्ये बाकीचेही शेतीचे आपले कामं चालूच असतात, त्यामध्ये आपल्याला एवढा पाहिजे तेवढा वेळ तण काढायला भेटत नाही, त्यामुळे तणही वाढून जातं. आणि वारंवार जर पाऊस चालला तर तण आणखीन जास्त वाढत असतं, त्यामुळे आपल्या गोबीवरती आळीचा अटॅक भरपूर अशा प्रमाणात होत असतो. आणि आळीचा अटॅक जर कधी झाला, एकदा जर पानं खराब झाली तर मार्केटमध्ये आपल्याला जो पाहिजे तेवढा रेट त्या ठिकाणी भेटत नाही <clears throat> आणि रेट जर नाही भेटला तर आपलं त्या ठिकाणी लॉस एका इकडं आपल्याला होत असतं आणि एकीकडं आपलं खर्चही वाढत असतो, म्हणजे डबल लॉस आपला त्या ठिकाणी होत असतो. पण सुरुवातीला जो काही खर्च आहे आपला, जे काही मल्चिंगचा 8 ते 10 हजार प्रति एकरसाठी खर्च येत असेल तर तो आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. मल्चिंग वापरताना आपल्याला तिथं 20 मायक्रॉनची मल्चिंग न वापरता 25 मायक्रॉनची चांगल्या क्वालिटीची मल्चिंग वापरायची आहे, जेणेकरून आपलं एक पीक काढून झाल्यावर तिच्यावर दुसरंही पीक आपल्याला त्या ठिकाणी घेता येणार आहे. तर मल्चिंगमुळे काय होणार आहे, तुमचं तण वाचणार आहे, <clears throat> तण नियंत्रणात राहणार आहे. जो काही घाण्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, जे काही घालून खालून जो काही करपा येत असतो गड्ड्याला, तोही त्या ठिकाणी येणार नाहीये. त्याचाही फायदा त्या ठिकाणी आपल्याला <clears throat> झालेला दिसूनच येणार आहे. जे काही आपलं पाण्याचं नियंत्रण आहे, तर पाण्याचं जर कधी आपण उन्हाळ्यामध्ये जर लागवड केली या पिकाची तर पाणी खूप अशा प्रकारात लागतं, पण जर मल्चिंगवर असलं तर पाणी त्या ठिकाणी कमी प्रमाणात आपल्याला लागणार आहे आणि शायनिंगही चांगल्या प्रकारात लागणार आहे. त्यामुळे मल्चिंगवर शक्यतो तुम्ही हे पीक घ्या अशी तर मी तुम्हाला सजेशन करत आहे. याचा जर कधी आपण शेतकरी बंधूंनो टाइम पिरियड जर बघितला तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत आपण लावू शकतो गड्ड्याला. तसं आपण जर त्याला वर्षभरही लागवड केली तरी चालतं, पण उन्हाळ्यामध्ये जर कधी आपण बघितलं तर टेम्परेचर खूप अशा प्रमाणात असतं, त्या ठिकाणी आपल्याला पाणी जास्त प्रमाणात लागतं आणि हे पूर्ण पाण्याचं पानच असलेलं पीक आहे. त्यामुळे काय होतं, याला उन्हाळ्यामध्ये पाहिजे तेवढी हाईट त्या ठिकाणी येत नाही, म्हणजे छोट्या प्रमाणात <clears throat> राहतं. जर कधी फ्लॉवरमध्ये बघितलं तर आपल्याला वेगळी व्हरायटी त्या ठिकाणी लावावी लागते आणि गड्डा थोडा छोटा पडतो. म्हणजे कसं तर फ्लॉवरमध्ये आपल्याला एक 500 ग्रामपर्यंतच गट्टा पडू शकतो उन्हाळ्यामध्ये. आणि गट्ट्यामध्ये जर कधी बघितलं आपल्याला तर त्या ठिकाणी सेंट ही एक व्हरायटी चांगलीच आहे, पण मग पुरं पानं असल्यामुळे शेतकरी बंधूंनो त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तिचं साईज होत नाही आणि हाईटही होत नाही. हाईट आपल्याला त्या ठिकाणी झाली पाहिजे. जर तुमच्याकडे टेम्परेचर जर चांगल्या प्रमाणात असेल, व्यवस्थित टेम्परेचर जर कधी असेल तर तुम्ही उन्हाळ्यातही ही पीक लागवड करू शकता. उन्हाळ्यातही तुम्हाला चांगला पैसा मिळवून देणारी एक पीक आहे. म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादन जर कधी आपल्याला घ्यायचं तर तुम्ही हे पीक त्या ठिकाणी घेऊ शकता. याचा जर कधी टेम्परेचरचा विचार केला आपण ना तर 15 डिग्रीपासून तर आपल्याला 27 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर या पिकासाठी पाहिजे, गरजेचं असतं. <clears throat> शेतकरी मित्रांनो, या पिकाचा जर कधी आपण विचार केला <clears throat> फ्लॉवरचा आणि गड्ड्याचा, तर याला जर कधी आपण मागचं रेट जर कधी बघितले तर 30-35 किलोपर्यंत रेट गेलेले आहेत. म्हणजे ह्या वर्षी जे जर कधी रेट बघितले तर 30-35 रुपये किलोपर्यंत रेट चांगले असे गेलेले आहे. हायेस्ट रेट जर कधी बघितले तर एवढे जर कधी रेट असले तर भरपूर तुमचं पैसा या ठिकाणी या पिकातून नफा तुम्हाला राहणार आहे. जर खर्च बघितला आपण तर प्रति एकरसाठी आपण सर्व खर्च बघू शकतो, याला 60 ते 70 हजार रुपयेपर्यंत खर्च आहे. आणि उत्पादन जर कधी बघितलं तर 4 लाखापर्यंत उत्पादन तुम्हाला याच्यातून मिळणार आहे. किंवा भाव जर चांगले असले तर 4 लाखापेक्षा जास्तही उत्पादन तुम्हाला या पिकातून मिळून जातं. एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो मी, या पिकामध्ये जर गड्ड्यामध्ये आपण विचार केला तर मार्केटला जो गड्डा आहे तर आपला 600 ग्रामपासून पुढे आणि जवळपास 800 ग्रामपर्यंतचाच गट्टा मार्केटला चालत असतो, म्हणजे त्यालाच रेट चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मिळत असतात. म्हणून ज्यावेळेस तुमची गड्डा जो काय हार्वेस्टिंगला येईल, पत्तागोबी जी काय आहे तुमची, हा ज्यावेळेस हार्वेस्टिंगला येईल तर तुमचा गड्डा ज्यावेळेस 800 ग्रामचा असेल किंवा 900 ग्रामचा असेल तर त्यावेळेसच तुम्ही त्याला हार्वेस्टिंग करा आणि मार्केटला पाठवा. जास्त म्हणजे 1 किलोच्या वरती जर गेला तर मार्केट रेट तुम्हाला तिथं कमी होणार आहे. म्हणजेच 1 किलोच्या आतमध्येच गड्डा जर असेल तरच त्याला काढून घ्या आणि मार्केटला घेऊन जा. अशा प्रकारे तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा रेटही मिळेल आणि चांगलं तुमचं उत्पादनही वाढेल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला गड्ड्याची आणि फ्लॉवरची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलाच आहे. तर व्हिडिओ जर का आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या वाहनाची लागवड करता, केव्हा लागवड करता आणि व्हिडिओ गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला विसरू नका. धन्यवाद.